नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, आज संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या आमदार अपात्र प्रकरणाला निकाल लागला. या निकालापूर्वी राज्याच्या मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली आहे. त्यानंतर बघा, या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. आजच्या या बैठकीमध्ये सत्यशोधक मराठी चित्रपटास करमुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर त्यात राम मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळा आणि शिवजयंती दिवशी नागरिकांना आनंदाचा शिधा देण्याबाबत देखील निर्णय घेतला गेला आहे. मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नागरिकांना आनंदाचा शिधा वाटण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तसेच अतितीव्र कुपोषित बालकासाठी नागरी बाल विकास केंद्र सुरू करण्याचा देखील निर्णय बैठकीत घेतला आहे. याबरोबर ग्राम विकास विभाग योजनेच्या जाहिरात व प्रसिद्धीसाठी नवीन निधी मंजूर करण्याची परवानगी मिळाली आहे. त्यानंतर बघा, इतकेच नाही तर विरारमधील जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र या कार्यालयामधील कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना व सेवानिवृत्ती वेतन योजना लागू करण्याची मंजुरी राज्य सरकारने दिली आहे. याबरोबरच नुकताच झालेल्या सत्यशोधक चित्रपट करमुक्त करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. तसेच पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी अनुदान रुपये 50,000वरून रुपये 1 लाखापर्यंत वाढ करण्याचा निर्णय देखील घेतला गेला आहे. त्यानंतर बघा, दरम्यान महाराष्ट्र प्रकल्पबाधित व्यक्तीचे पुनर्वसन अधिनियम 1999 लागू असलेल्या पाटबंधारे प्रकल्पाच्या बाधित परिमंडळातील गावठाणामधून स्थलांतरित न झालेल्या प्रकल्पग्रस्तांना नवीन पुनर्वसन गावठाणाऐवजी रोख रक्कम स्वरूपात आर्थिक पॅकेज देणार असल्याची घोषणा राज्य सरकारने केली आहे. यासोबत राज्यात न्यायिक अधिकाऱ्याचे अतिरिक्त 2863 आणि सहाय्यभूत 11,064 पदे निर्माण करण्यास तसेच 5,803 पदे बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मंजुरी आजच्या बैठकीत दिली गेली आहे.